Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
वर्षा, नक्कीच ढोले हॉटेल कपिला जवळच्या जवळची ही घटना आहे. हॉटेल कपिला जवळ असणाऱ्या एका अ, हॉटेलमध्ये रिनोव्हेशनचं काम चालू होतं आणि या रिनोव्हेशनच्या कामादरम्यान या ठिकाणी असणाऱ्या एका अ, स्लॅब जो आहे तो कोसळला आणि हा स्लॅब कोसळण्या कोसळल्याने या ठिकाणी असणारे दोन कर्मचारी जे आहेत ते या स्लॅब खाली अड अडकलेले होते. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी असणारे अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते तात्काळ या ठिकाणी दाख दाखल झाले आणि विविध त्यांच्याकडील साहित्याच्या मार्फत या भिंतीखाली स्लॅबखाली अडकलेल्या दोन कामगारांना बाहेर काढण्यात या सर्व अग्निशामक दलाच्या जवानांना यश आलेलं आहे. सध्या आपण पाहिलं तर त्या दोन्ही कामगारांना सध्या जवळच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे आणि या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही कामगार कामगारांची सध्या स्थिती जी आहे ती स्टेबल असल्याचं सांगितलं जाते. एकाच्या पायाला थोडीशी दुखापत झालेली आहे तर दुसऱ्या जो कामगार आहे तो थोडासा त्याला जास्त प्रमाणात ला लागल्याने तो जास्त प्रमाणात गंभीर स्वरूपात जखमी झाल्याची माहिती जी आहे ती अग्निशामक दलाच्या जवानांनी दिलेली पाहायला मिळते. आपल्यासोबत अग्निशामक दलाचे जवान आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया नक्की काय घडले घटना घडली होती, नक्की काय घटना घडली होती या ठिकाणी?
सर, आपण जिथं आता होतो आहात,
बोला बोला.
आपण ज्या ठिकाणी उभं आहात त्या ठिकाणी दुर्घटनास्थळी एक दुकानाच्या रिन्युएशनचं काम चालू असताना काही भिंतींचा तोडफोड करून ते काम करत असताना तिथला काही भाग हा कोसळला आहे आणि त्या ठिकाणी काम करत असलेले तीन कर्मचारी अडकलेले होते. दलाची मदत पोचतात सर्वप्रथम एक जवान तो स्वतःहून बाहेर आला नागरिक, आणि जो एक एकाचा नागरिकाचा एक पाय अडकला होता आणि एकाच्या पूर्ण शरीरावरती एक इमारतीचा जो काही भाग कोसळला त्यामधली स्लॅबचा मोठा भाग त्याच्या अंगावरती पडला होता. दलाच्या जवानांनी नागरिकांनी सत्वरतेने पहिला ज्याचे पाय अडकला होता त्या इसमास सर्वप्रथम बाजूला करून त्याला सुरक्षित स्थळी दवाखान्यात पाठवलं. त्यानंतर जवानांनी उपलब्ध साधन सामुग्री जे आमच्याकडे ब्रेकर आहे, गायलाईन दोऱ्या ह्याचा वापर करून आणि ब्रेकरच्या साहाय्याने सर्वप्रथम जो काय स्लॅबचा भाग होता भिंतीचा तो पहिला कट कट करून थोडा तो लोड कमी केला आणि त्याचबरोबर दोरीच्या साहाय्याने तो भाग सर्व जवानांनी एकवटाने ओढून बाजूला करून त्या जखमी इसमास सर्वप्रथम बाजूला करून स हॉस्पिटलमध्ये उपचार करता पाठवण्यात आलेला आहे. असे दोन जवानांना आपण त्या नागरिकांना बाहेर बाहेर काढलेलं आहे.
आपण पाहतोय की या दोन्ही जवानांना सुखरूप बाहेर काढण्यात आल्याची माहिती जी आहे ती या अग्निशामक दलाच्या जवानांनी दिलेली पाहायला मिळते, अधिकाऱ्यांनी दिलेली पाहायला मिळते. ब्रेकर असेल किंवा इतर साहित्य असेल त्याच्या मार्फत हे साहित्य जे आहे ते बाजूला करण्यात आलं आणि याच्या खाली असणाऱ्या दोन्ही कामगारांना बाहेर काढण्यात आलं. सध्या त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि दोघांची परिस्थिती आता चांगली असल्याचं या अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते. कॅमेरा पर्सन अभिजित पिसे, Vinay Jagtap, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.